भाजप जिल्हा उपाध्यक्षपदी रामचंद्र होनराव यांची निवड झाल्याबद्दल पंचायत समितीचे माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी रामचंद्र होनराव यांची निवड झाल्याबद्दल पंचायत समितीचे माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. लवकरच काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत आप्पासाहेब बिराजदार हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यानं कुंभारीचं राजकारण बदलणार आहे. आप्पासाहेब बिराजदार यांनी आपण लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत असे संकेत दिल्यानं कुंभारीसह दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. या सत्कार समारंभात बोलताना माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार यांनी रामचंद्र होनराव यांच्या निवडीबद्दल आनंद व्यक्त केला. पक्षासाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. याप्रसंगी शब्बीर जमादार, अप्पू थोंटे, शिवानंद झगळघंटे, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ काळे, सौदागर पवार, अप्पी छपेकर यांच्यासह अनेक स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. माजी उपसभापती आप्पासाहेब बिराजदार यांच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळं स्थानिक राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. त्यांच्या प्रवेशानं पक्षाला बळ मिळेल असा विश्वास यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
होनराव यांचा भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी योग्य निवड केलेली आहेत. ते पहिल्यांदा माननीय आमदार सचिनदादा कल्याण यांच्या मनपूर्वक त्यांचा आभारी आहे. तसेच या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्यामुळे दक्षिण सोलापूरचे माजी पंचायत समिती सभापती, उपसभापती माननीय आप्पासाहेब बिराजदार, तंटामुक्तचे अध्यक्ष शिवमामा जळगंटे, शब्बीर जमादार, चंद्रकांत जळगंटे यांच्या उपस्थित माननीय आप्पासाहेब बिराजदार मित्र परिवाराच्या तर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे.
हे कुंभारी गावातले ज्यांनी भाजप रुजवलंय असे रामचंद्र होनराव, जे सध्या दादांच्या अतिशय निकटवर्ती आहेत, त्यांच्यावर एक मोलाची जबाबदारी, जिल्हा उपाध्यक्षी जबाबदारी देऊन दादांनी आणि भारतीय जनता पार्टीने आमच्यावर फार मोठं उपकार केलेला आहे. तरी आणि एक विश्वास त्यांनी आमच्यावर तो देऊन विश्वास दाखवलेला आहे. आणि मी रामचंद्र होनराव यांना विनंती करतो की त्या विश्वासाने त्यांनी पात्र दिलेत आणि मलाही विश्वास आहे की त्यांनी त्या पदाला योग्य न्याय देतील आणि यापुढे असंच भारतीय जनता पार्टीचं काम वाढवत राहतील. आणि नुकतंच आमचे पंचायत समितीचे माजी उपसभापती आणि आमच्या गावचे सावकार आप्पासाहेब बिराजदार यांनी त्यांचा सत्कार केला आणि लवकरच ते सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे मी त्यांचाही आभार मानतो. आणि मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की आमच्या भागाचे आमदार, अक्कलकोट विधानसभेचे आमदार आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी रामचंद्र होनराव यांना विश्वास ठेवून त्यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली, त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. आता रामचंद्र होनराव यांच्याबद्दल सांगायचं झाले तर कुंभारीसारख्या मोठ्या गावात रामचंद्र होनराव यांनी भारतीय जनता पार्टीचं इवलंसं रोप लावलं आणि कार्यकर्त्यांच्या बळावर आज त्याचं एक मोठं वृक्षात रूपांतर झालं आहे आणि त्या वृक्षात रूपांतर केल्यामुळे त्याचं फळ म्हणून दादांनी त्यांच्यावर आज ही एक मोठी जबाबदारी दिली आहे. हे केवळ पद नसून एक मोठी जबाबदारी आहे आणि मला विश्वास आहे की रामचंद्र होनराव त्या विश्वासात पात्र ठरतील. आणि आत्ताच सत्कार केलेले आप्पासाहेब बिराजदार यांनी सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीवर आणि दादावर विश्वास ठेवून त्यांच्या नेतृत्वाखाली लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, म्हणून मी त्यांचं आताच आभार मानतो आणि स्वागत करतो.